पोल यांचं आव्हान असेल आणि एक तगडा असा डिफेंडर आपल्या जाळ्यात फसवतोय विशाल पोल. मित्रांनो, विशाल पोलचा खेळ आवडला असेल तर टाळ्या व्हायला हरकत नाहीये. आपल्या गावासाठी एक हाती झुंज येतोय, नुसती झुंज येत नाहीये तर विजयी झुंज येतोय. नक्कीच सन्माननीय सुरेशजी खोपकर साहेब यांच्याकडून विशाल पोल साठी दोनशे रुपयाचं पारितोषिक येते. धन्यवाद खोपकर साहेब. एक जबरदस्त खेळ विशाल यांचा पाहायला मिळाला. आपण गुणफलकाचा विचार केला तर बारा तीन अर्थात नऊ गुणाच्या आघाडीवरती आहे श्री गणेश धामणे संघ. इकडे देखील नऊ गुणाच्या आघाड्या पाहिजेत. आपल्या टाळ्या याचं खेळाचं मनोबल जो आहे तो नक्कीच वाढणार आहे. आणि खरोखर असा खेळाडू आपल्या गावामध्ये तयार झालाय, त्यावरती आपल्या गावाला जरूर अभिमान असेल. कारण एक हाती झुंज दिले या सामन्यामध्ये त्याने. तब्बल दहा गुणाच्या आघाडीवरती अजूनही खेळताना पाहायला मिळते आपल्याला यजमान संघ. आणि त्याचं कारण काय असेल तर विशाल पोल. थर्ड रेडचा पुकार होते, अर्थात करो या मरूची परिस्थिती असेल आपल्या टीमसाठी. तीन एक अर्थात सुपर टॅकल जरूर ऑन असेल, त्यामुळे दोन गुणांचा गुणांची कमाई करण्याची संधी लागून आलेली आहे पडवे टीमसाठी. आणि इथे यशस्वी होतोय चढाईपटू आणि सक्सेसफुल टॅकल पाहायला मिळाले, जबरदस्त अँकल होल्ड पाहायला मिळतोय. आणि इथे दोनाचा मोजा स्वीकारतोय पडवी संघ. आणि इथे आता जर आपण आघाडीचा विचार केला तर आता मला सांगायची गरज लागणार नाहीये, तर प्रेक्षक वर्ग समजूतदार आहे. तब्बल पंधरा गुणाच्या आघाडीवरती खेळतोय यजमान संघ. टोळे मैदान क्रमांक दोन कडे चौदा तीन असा गुणफलक पाहायला मिळतोय, अर्थात अकरा गुणाच्या आघाडीवरती आहे संघ. आणि इथे जल्लोष आपल्या खेळामध्ये पाहायला मिळतोय धामणे संघाच्या. कमबॅक करावं लागेल भैरवनाथ क्रीडा मंडळ धामणे संघाला. जर या मॅच मध्ये आपलं आव्हान कायम राखायचं असेल तरी ते कमबॅक करावं लागेल. दरम्यान प्रफुल चढाईसाठी पाहायला मिळतोय. चार एकच्या लढतीमध्ये चढाई करतोय प्रफुल.
आणि इथे बर्थडे बॉय भाई, मला एक गोष्ट जरूर सांगावीशी वाटेल इथे. श्री गणेश धामणे संघामध्ये सुहास खेळतोय, आता प्रतिस्पर्धी आहे भाईच्या समोर, परंतु सुहासनेच मला येऊन सांगितलं की आज भाईचा वाढदिवस आहे, ते अनाऊन्स कर. ही मैत्री आहे आणि ही मैत्री त्याने अगोदर दाखवली आणि आता एकमेकांसमोर प्रतिस्पर्धी येऊन भिडले. पुढे एकदा सुहास चढाईसाठी पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे अक्षय बांदल यांनी देखील विशाल पोलसाठी तब्बल पाचशे रुपये पारितोषिक लगावलं होतं, ते त्यांनी जमा केलंय. The army man Bhairavnath क्रीडा मंडळ धामणे संघाचा आर्मी मॅन चढाईसाठी पाहायला मिळतोय आणि इथे कमबॅक करावं लागेल, इथे सुपर रेड करावी लागेल आर्मी मॅनला. राकेश पवार ज्या खेळासाठी ओळखला जातो तो खेळ त्याला सादर करावा लागेल, कारण आता खऱ्या अर्थाने गरज आहे आपल्या टीमसाठी. एका बाजूला राकेश पवार आहे, दुसऱ्या बाजूला आशिष पवार आहे. पवारांना आपल्या खेळाचं सादरीकरण इथं दाखवावं लागेल. दरम्यान जर्सी क्रमांक पाच चढाईसाठी पाहायला मिळते. एक रायझिंग स्टार आहे हा श्री गणेश धामणे संघाचा आणि इथे एक नव्हे दोन गुणाचा दावा करतोय आणि तो यशस्वी देखील होतोय. आज खऱ्या अर्थाने एक चांगला खेळ आपल्याला श्री गणेश धामणे संघाकडून पाहायला मिळतोय, मग तो डिफेंड असेल किंवा रेडिंग असेल. आणि इथे यजमान संघ विजयी होतोय. विजय संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. प्रशांत खोपकर साहेबांनी एक शब्द टाकला होता, मी त्यांना आठवण करून देणार नाहीये कारण ते शब्दाचे पक्के आहेत. आणि इथे सेमीफायनल लढतीमध्ये देखील दाखल होतो यजमान संघ. यजमान संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर होणार सामना यजमान संघ आपल्याला आपणास अगदी पाच मिनिटाचा अवधी देतोय. त्यानंतर विशाल पोल आपण व्यासपीठाकडे यायचं. विशाल पोल विशाल पोल आपण व्यासपीठाकडे यायचं. या ठिकाणी आपल्या बांदलकर बांदल आणि खोपकर यांच्याकडून दोनशे आणि पाचशे रुपये पारितोषिक आलं होतं, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे.
आपल्या आकलेगावचे सन्मान्य सरपंच संदीपजी झांजे साहेब आपणास विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते आपण विशाल पोल यांना सन्मानित करायचं. विशाल यांचा पाहायला मिळाला आणि प्रेक्षक वर्गाला देखील भुलीच पाडलं त्यांनी. टीम आकले आपणास शुभेच्छा असतील सेमीफायनल साठी देखील ऑल the best. दरम्यान आकले टीम आपणास फक्त पाच मिनिटाचा अवधी देण्यात येतोय, त्यानंतर आपला सामना त्वरित. दरम्यान मैदान क्रमांक एक वरती होणार पुढील सामना स्वयंभू मलिका.